नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूपच छान रेसिपी, एकदम सोपी आहे आणि अगदी कोणीही सहज बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसनची वडी. चला तर मग ती कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक पातेलं घेतले, त्याच्यात मी एक बाउल बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही रेग्युलर कोणत्याही वाटीने माप त्याचं घेऊ शकता. तर त्यानंतर मी त्याच्यात चिमूटभर मीठ टाकलं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात मी तीन मिरच्या अशा त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते घेतलेले आहेत. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, आलं बारीक थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तर हे मिक्सरला छानसं फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने याची फाईन अशी पेस्ट तयार करायची. त्यानंतर हे तयार केलेली पेस्ट आपण आपल्या त्या मिश्रणात टाकायची आहे. तर त्यानंतर आपण त्याच्यात जिरं ॲड करत आहोत. त्यानंतर मी ओवा थोडासा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं लाल तिखट त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी ॲड करत याचं छानसे आपण व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी एकदम जास्त न वापरता व्यवस्थित थोडं थोडं पाणी ॲड करत अशा पद्धतीची ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर अशा पद्धतीने हे केलेलं आहे. त्यानंतर मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे तयार केलेलं मिश्रण व्यवस्थित असं ताटाला पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वडी कशी हवी आहे, म्हणजे जाड किंवा पातळ, त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण व्यवस्थित असं पसरवून घेऊ शकता. आणि ज्या पद्धतीने आपण मोदकां मोदक जसे आपण वाफवतो तशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या वाफवायच्या आहेत. खाली एक पाण्याचं पातेलं ठेवून त्याच्यावरती चाळण ठेवून आपण हे ताट त्यात ठेवायचं आणि वरती झाकून ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनटासाठी फक्त याला छानशी वाफ काढायची आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त आपली ही वडी वाफून तयार झालेली आहे. गरम गरम असतानाच तुम्ही याच्या वड्या कट केल्या तरीसुद्धा चालतील. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत, कारण चिकटतसुद्धा नाही आहे चाकूला. तर तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. आणि या वड्यात तुम्हाला हव्या तशा आकाराच्या तुम्ही कट करू शकता, चौकोनी किंवा त्रिकोणी टाईपमध्ये कट करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती इझिली हे निघतसुद्धा आहे. त्या याचाच अर्थ असा होतो की वड्या आपल्या एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. तर चला तर मग आपली वड्याची रेसिपी झालेली आहे. तर ह्या वड्यांना मी फोडणी दिलेली नाही, तर तुम्ही या वड्यांना फोडणीसुद्धा देऊ शकता. तर तो फोडणी दिलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही जाऊन तो पण बघू शकता. तर फोडणी दिलेल्या पण वड्या छान लागतात आणि अशाचसुद्धा वड्या खायला एकदम भारी लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.